करुळ घाटातील दरड हटवण्याचं काम पूर्ण झालं नसल्यानं गुरुवारी घाट वाहतुकीसाठी बंदच राहणार आहे. 5 सप्टेंबरला घाट मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे शाखा अभियंता पवन पाटील यांनी दिली. त्यामुळे परतीचा प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना फोंडा भुईबावडा घाटाचा वापर करावा लागणार आहे. वैभववाडी तालुक्यात गेल्या आठवडाभर पावसाची संततधार सुरू आहे. बुधवारी सायंकाळी घाट परिसरात मुसळधार. वैभववाडी तालुक्यात गेल्या आठवडाभर पावसाची संततधार सुरू आहे. बुधवारी सायंकाळी घाट परिसरात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे करुळ घाटात गुरुवारी सकाळी गगनबावड्यापासून 4 किलोमीटर अंतरावर दरडीचा मोठा भाग रस्त्यावर कोसळला. साधारण 50 ते 60 मीटर लांबीपर्यंत हा दरडीचा ढीग कोसळल्यानं मार्ग पूर्णतः बंद झाला. यावेळी घाटात अनेक वाहनं अडकली होती. त्या वाहनांना भुईबावडा घाटामार्गे वळवण्यात आली. दिवसभर जेसीबी ब्रेकरच्या सहाय्यानं दरड हटवण्याचं काम सुरू होतं. मात्र घाट परिसरात असलेला पाऊस आणि धुक्यामुळे दरड हटवण्याच्या कामात अडथळे येत होते. त्यामुळे दरडीचा बराचसा भाग हटवणं बाकी आहे. रात्री उशिरापर्यंत हे काम सुरूच राहणार आहे. शुक्रवारी सकाळनंतर घाटमार्ग वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार सूर्यकांत पाटील, पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. करुळ घाट बंद राहिल्यानं परतीचा प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना मनस्ताप सहन करावा लागला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.